त्या लाडक्या बहिणी भावाला राखी न बांधता त्यांच्या हक्कासाठी इथं आलेले आहेत. काय तुमची मागणी आहे? का- काय सांगता?
आमची मागणी एकच आहे की जे आज राक्षी अ, र- रक्षा पौर्णिमा आहे, रक्षा पौर्णिमा निमित्ताने जे आम्हाला आरक्षण आहे, आमच्या हक्काचं आहे, शासनाने आमच्या ह्या, अ, रा- हे आरक्षण आमच्या हक्काचं आहे, त्यांनी आम्हाला अ, हक्काचं आरक्षण द्यावं, हीच आमची राखी पौर्णिमा आम्ही साजरी करणार आहोत.
तुम्ही मोर्चामध्ये सामील झाले, तुमची काय मागणी आहे?
आ- आरक्षण मिळणं हीच आमच्या हक्काची मागणी आहे.
आरक्षणासाठी मागणी आहे. इथं दुसरी एक महिला आहे, तू काय सांगशील?
आम्ही आमचं रक्षाबंधन भावाला राखी न बांधता आम्ही इथं आलोय, कारण की आम्हाला आमचं आरक्षण मिळालं पाहिजे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण नाही मिळणार आम्ही तोपर्यंत इथून जाणार नाही.
काय मागणी आहे प्रमुख?
आम्हाला हा- हक्काची आमच्या अं, नोकरी आम्हाला म्हणजे आमच्या जागा मिळाल्या पाहिजे.
या महिलांची मागणी आहे की इथे एक विद्यार्थिनी आहे दिसते कॉलेजची, का ग्रॅज्युएशन करत आहे, तुझी काय मागणी आहे, काय सांगते?
महाभरती वितरणा महाभरतीसाठी मागणी सोळा जुलैपासून अ, उपोषण, साखळी उपोषण चालू आहे, तर त्याच्यासाठी अ, मागणी आहे, म्हणजे महाभरतीसाठी नोकरी ते.
हा. ही मागील वीस दिवसापासून हिंगोलीमध्ये उपोषण चालू आहे. अ, तुमचे मुलं काय करतात, तुम्ही कशासाठी आंदोलनामध्ये दाखल झाले?
माझे मुले एक बी फार्मसी झालेली आहे आणि एक मुलगा आता बारावी झालेला आहे. महामोर्चा म्हणजे याच्यासाठी मी सहभागी झालेले आहे.
काय मागणी आहे?
अ, पदभरतीसाठी.
यांच्या पदभरतीच्या काय मागण्या आहेत? मात्र खरंच आज एवढा मोठा रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन सुद्धा असा स्वयं महिला त्यांच्या भावना राखी बांधू शकत नाही आणि कोणाला त्या कार्यक्रमात सुद्धा सहभागी झाले. मात्र आज दिवसभर ह्या हिंगोली जिल्ह्यातील मोर्चामध्ये सामील होतील आणि खरंच यांना आरक्षण आता मिळेल का, यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागले. मी Sudhakar महा Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.